Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातील एकूणच राजकीय वातावरण पेटलेलं दिसत आहे. या घटना ghadamodi, आरोप प्रत्यारोप या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी न्यायाचा हक्काचा लढा ज्यांनी सातत्याने उभा ठेवला असे टिळक भोस हे आपल्या सोबत आहेत. टिळक भोसजी नमस्कार. टिळक भोस यांच्याबद्दल मी जास्तीचं सांगण्यापेक्षा आपणा सर्वांना हा चेहरा परिचित आहे. खरं तर श्रीगोंदा तालुक्यातील अनेक प्रश्न त्यांनी सातत्याने मांडले आणि तडीस नेले असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून त्यांनी उमेदवारीची मागणी केली होती. उमेदवारीच्या मागणीतून नंतर पुढे निर्णय झाला, तो कसा झाला, काय झालं, या सर्व घटनाघडींच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. भोजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता जवळपास अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि तुम्ही स्वतः शरद पवार गटाकडे उमेदवारीची मागणी करून आज तुम्ही अपक्ष उमेदवार तेथील राहुल जगतापजी यांच्या प्रचारात सक्रिय झालेला आहात. खरं तर मागील लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार निलेशजी लंके यांच्यासाठी सक्रिय होता आणि आता तुम्ही अपक्ष उमेदवारासोबत गेलेला आहात. खरं तर महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी आहे, असं असताना हाच पर्याय तुम्ही का निवडला?
त्याचं प्रमुख कारण हे आहे की श्रीगोंदा तालुक्यामधील सार्वत्रिक प्रश्न जे आहेत ते प्रश्न मागच्या 30-40 वर्षांपासून तेच आहेत. उलट प्रश्न वाढत गेलेले आहेत, प्रश्न कमी झालेले नाहीत. आणि त्यामुळं या सगळ्या वाढलेल्या प्रश्नांना जबाबदार कोण आहे तर श्रीगोंद्याचे लोकप्रतिनिधी म्हणून माननीय बबनदादा पाचपुते या श्रीगोंद्याच्या सर्व राजकीय, सामाजिक, भौगोलिक अनास्थेला जबाबदार आहेत. आणि अशा वेळी बबनदादा पाचपुते यांचा पराभव जर करायचा असेल, त्यांना या निवडणुकीमध्ये जर थांबवायचं असेल, त्यांचा मुलगा आता तो मैदानामध्ये आहे, त्याला जर त्याचा पराभव करायचा असेल आणि पाचपुतेंचं एकंदरीत जे काही राजकारण आहे श्रीगोंद्यातलं ते तडवडीचं राजकारण, खरं तर फक्त मतविभागणीतून ते त्यांचं राजकारण एवढ्या दिवस झालं, त्यांच्या राजकारणाला कोणतीही वैचारिक अथवा विकासाची दिशा अजिबात नाही, हे आम्ही सातत्याने बघतोय. आणि म्हणून माझा हा प्रयत्न आहे की यावेळी अपक्ष आमदार जे आहेत, उमेदवार आहेत राहुल जगताप, हे 2014 ते 19 साली त्यांना एक 5 वर्षाची टर्म मिळाली होती आणि त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातील नगर तालुक्यातील अनेक गावांमध्ये काही ना काहीतरी कामं करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पाचपुतेंची 30-35 वर्षाची राजकीय कारकीर्द आणि राहुल जगताप यांची 5 वर्षाची कारकीर्द याची जर तुलना केली ना तर निश्चितपणानं राहुल जगताप यांनी केलेली जी कामं आहेत, म्हणजे रस्त्यांची कामं खास करून मी तुम्हाला सांगतो, त्या कामांचा दर्जा अतिशय उत्कृष्ट होता आणि आजही आहे. त्यामुळे बबनराव पाचपुते यांचा त्यांच्या मुलाचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला पाहिजे याच्यासाठी मी अपक्ष उमेदवार यांना निवडणुकीत पाठिंबा द्यायचा दिला.
खरं तर या निवडणुकीच्या निमित्ताने बबनराव पाचपुते याच्या आधी आमदार होते, राहुल दादा या ठिकाणी आमदार होते आणि विक्रम पाचपुते नवखा चेहरा आहे, तरुण चेहरा आहे, मग त्याला संधी द्यावी असं वाटत नाही का तुम्हाला? त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही का तुमची?
खरं तर विक्रम पाचपुतेंकडून अपेक्षा म्हणजे ही अतिशयोक्ती, हा शब्द सुद्धा अपेक्षा हा शब्दच अतिशयोक्ती. त्याचं कारण असं आहे की त्यांनी युवा मंच नावाची एक संघटना काढली होती. त्या युवा मंच नंतर त्यांनी 2009 साली लोकसभेची निवडणूक लढणार असं डिक्लेअर केलं होतं. एवढंच नाही तर त्यांनी लोकसभेची उमेदवारी मागितली होती त्यावेळी राजीव राजळे यांच्या ऐवजी. त्यानंतर विक्रम पाचपुते मला चांगलं आठवतंय, ज्यावेळेस राहुल दादा जगताप पहिल्यांदा निवडून आले 2014ला, त्यावेळी विक्रम पाचपुते हे श्रीगोंद्याच्या राजकीय पटलावरून अचानकपणे गायब झाले आणि ते आता 2024 मध्ये मागच्या 1-2 महिने लोकसभेच्या आधी आणि आत्ताशी 1-2 महिन्यापूर्वी पासून ते श्रीगोंद्यात दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे जो माणूस श्रीगोंद्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये 10 वर्षात दिसला नाही असा माणूस श्रीगोंद्याचा लोकप्रतिनिधी कसं काय होऊ शकतो? त्यामुळे नुसतं तरुण असणं हा निकष अजिबात इथं लागू होत नाही. सक्रिय असणं, समस्येवरती काम करणं, प्रश्नांवरती काम करणं. खरं तर बबनदादा पाचपुते आजारी असल्यानंतर त्यांच्या पाठीमागचं जे काही राजकारण होतं ना, हे सगळं विक्रम पाचपुते मुंबईतून आणि पुण्यातून हाताळत होते, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं विक्रम पाचपुतेंचा कालखंड 2019 ते 24 बबनदादा पाचपुते आजारी पडले, त्यामुळे त्यांची सही सोडता बाकीचं जे काही सगळं काम होतं हे सगळं विक्रम पाचपुते पुण्यातून मुंबईतून करत होते. त्यामुळे त्यांच्या कामाचा फरक, खरं तर बबनदादाचं कामकाजाची पद्धत आणि विक्रम पाचपुतेंच्या कामाच्या पद्धतीमध्ये काहीतरी ठोस फरक श्रीगोंद्यामध्ये सार्वत्रिक कामामध्ये दिसायला पाहिजे होता. ना तो रस्त्याच्या कामामध्ये दिसला, ना तो जलजीवनच्या कामामध्ये दिसला, ना तो प्रशासनामध्ये दिसला, कुठंच दिसला नाही. त्यामुळं विक्रम पाचपुते हे यांचं कसल्याच इलेक्शन मधलं मेरिट त्यांच्याकडे नाही. त्यामुळे फक्त तरुण आहेत म्हणून त्यांच्याशी पाठीशी उभं राहणं म्हणजे ही एक वैचारिक दिवाळखोरी होईल आणि तालुक्यातील जनतेची फसवणूक होईल. त्यामुळे आम्ही त्यांना या निवडणुकीमध्ये पराभव करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावणार आहोत.
खरं तर श्रीगोंद्यातील अनेक प्रश्न, प्रामुख्याने प्रशासकीय यंत्रणा जी भ्रष्ट यंत्रणा आहे त्या भ्रष्ट यंत्रणेच्या विरोधात तुम्ही सातत्याने लढा देत आलेला आहात. मग तहसील असेल, पंचायत समिती असेल, अनेक प्रशासकीय कार्यालय की त्या ठिकाणी जनतेची होणारी अडवणूक आणि त्या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार आपण चव्हाट्यावर आणला. या सर्व आंदोलनात या तालुक्याचा जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून पाचपुतेंची तुम्हाला कितपत साथ मिळाली?
खरं तर एकाही विषयात असा एक विषय नाही ज्या विषयामध्ये पाचपुते परिवाराने आम्हाला मदत केली. खरं तर मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी कधी कुठे भांडलेलो नाही. सार्वत्रिक सामाजिक प्रश्नांच्या बाबतीत मी आंदोलन केली. खरं तर दूध भेसळीचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट, त्या रॅकेटमधला पहिला आरोपी बबनराव पाचपुते होता. म्हणजे हे बबनदादा नाही, पण त्यांच्याच गावातला, त्यांच्याच गावकीतला होता. तिथून दूध भेसळीचं रॅकेट मी काढलं, 24 आरोपी त्याच्यामध्ये झाले. राज्यभर ही केस गाजली. या केसमध्ये काडीची मदत पाचपुतेंनी केली नाही. कांदा अनुदान घोटाळा गाजला, त्या घोटाळ्यामध्ये त्यांची सत्ता असताना त्यांचे काही लोक होते, ते उलट कांदा अनुदान घोटाळा बाहेर काढू नये याच्यासाठी प्रयत्नशील होते. श्रीगोंद्यातले असे अनेक सार्वजनिक प्रश्न आहेत ज्या प्रश्नामध्ये पाचपुते परिवाराने काडीचीही मदत कोणत्या चळवळीला केलेली नाही. उलट चळवळीतल्या कार्यकर्त्यांना अडचणीत कसं आणायचं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल कसे करायचे, त्यांना बदनाम कसं करायचं, एवढं षडयंत्र मात्र पाचपुते परिवार निश्चितपणाने करू शकतो.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल जगताप यांच्यासाठी भूमिका घेऊन जाताना त्यांच्या जमेच्या बाजू काय वाटतात तुम्हाला?
खरं तर राहुल जगताप आणि विक्रम पाचपुते अशी जर तुलना केली तर मी 100 दिवस बबनदादा पाचपुते यांच्या घरासमोर, म्हणजे विक्रमसिंह पाचपुते ज्या कारखान्याचा कारभार पाहत होते त्या कारखान्याकडे शेतकऱ्यांचं पेमेंट थकलं होतं म्हणून 2018 साली, 2019 साली मी त्यांच्या घरासमोर 100 दिवस आंदोलन केलं होतं. त्याचवेळी मी राहुलदादा जगताप यांच्या घरासमोर सुद्धा 60 दिवस आंदोलन केलं होतं. दोन्ही कारखान्याकडे त्यावेळी शेतकऱ्यांचे पैसे राहिलेले होते. मात्र राहुलदादांनी त्या काळात शेतकऱ्यांचे काही प्रमाणात पैसे दिले, नंतर पुढचा गळीत हंगाम त्यांनी चालवला, कारखान्यातून पैसे दिले. परंतु 2019 नंतर 2023 पर्यंत विक्रम पाचपुते ज्या कारखान्याचा कारभार पाहत होते त्यांनी त्या कारखान्यातल्या शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत. शेवटी तो कारखाना त्यांनी MOA करून बाबुराव बोत्रे पाटील यांना दिला, क्रांती शुगरला आणि गौरी शुगरला. आणि नंतर आताशी त्यांनी काही प्रमाणामध्ये, म्हणजे बोत्रे पाटलांनी काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे पैसे दिले. आजही कामगारांचे, वाहतूकदारांचे शेकडो लोक आहेत असे ज्यांचे पैसे राहिले. दुसऱ्या बाजूला राहुल जगताप यांचा कारखाना काही प्रमाणात अडचणीत होता, त्यांनी त्यातून मार्ग काढत शेतकऱ्यांचे पैसे दिले. आताच्या 31 तारखेला म्हणजे मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी त्यांनी जे काही त्यांचं या वर्षीच्या गळीत हंगामाचं पेमेंट राहिलं होतं ते त्यांनी दिलं. काही थोडेफार एक 500-600 रुपये प्रति टनाप्रमाणे त्यांचे काही पैसे राहिलेले आहेत. परंतु इथं फरक जो आहे ना, तो फरक प्रामुख्याने नीतिमत्तेचा आहे. म्हणजे आज पाचपुते कुटुंब देखील काही काळात अडचणीत होतं हे मला माहिती, परंतु आज पाचपुते कुटुंबाकडं गौरी शुगरच्या माध्यमातून त्यांनी जो काही MOU केलाय त्याच्या माध्यमातून करोडो रुपये आलेले आहेत, त्याचे अग्रीमेंट माझ्याकडे. एवढंच नाही तर श्रीगोंदा तालुक्यात हजारो कोटी रुपयांचे जे काही आकडे पाचपुते परिवार सातत्याने रोज उठलं की सांगतोय की आम्ही एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, या निधीमधून माझा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे, नुसता आरोप नाही, वस्तुस्थिती. आणि श्रीगोंद्यातल्या जनतेला माहिती आहे की पाचपुते परिवारांनी टक्केवारीच्या माध्यमातून करोडो रुपये जमा केलेले आहेत. मग असं असतानाही पाचपुते परिवार त्यांच्याकडे राहिलेल्या शेतकऱ्यांचे, कामगारांचे, वाहतूकदारांचे पैसे आजही देत नाही. त्यामुळे नीतिमत्तेमध्ये फरक आहे. पाचपुतेंची नीतिमत्ता ही भ्रष्ट आहे. दुसऱ्या बाजूला राहुल जगताप यांची नीतिमत्ता चांगली आणि त्यांना शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे, त्यांनी आत्ताच्या 31 तारखेला दिलेत आणि राहिलेले पैसे देखील ते जबाबदारीने देतील अशी मला तरी खात्री आहे.
हाच मी शेवट तुम्ही जो केला त्याच मुद्द्यावर की या ठिकाणी बबनराव पाचपुते आणि त्यांच्या कारखान्याचे देणं आजही बाकी आहे असं तुमचा आरोप आहे.
हो,
परंतु हाच आरोप राहुल जगतापांवर देखील ते करतायत की त्यांनी त्यांच्या कारखान्याचे पेमेंट दिलेले नाही असा त्यांचा आरोप आहे. वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती अशी आहे, 2011 पासून माझ्याकडे कालही आमच्या गुणवडी नावाचं इथं गाव आहे नगर तालुक्यामध्ये, गुणवडीमध्ये जवळपास 34 शेतकरी मला असे भेटले ज्यांनी सांगितलं विक्रमसिंह पाचपुते यांनी कारखान्याचा कारभार पाहत असताना गुणवडीमधल्या शेतकऱ्यांच्या नावावरती ठिबक सिंचन देतो म्हणून कर्ज घेतलं. या ठिबकचं अनुदानही त्यांनी काढलं, मात्र ठिबक तर दिलंच नाही, परंतु ठिबकच्यासाठी जे काही कर्ज श्रीगोंद्याच्या ICICI बँकेमधून घेतलं ते कर्ज आजही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती जसंच्या तसं आहे, शिवाय ते वाढत आहे.
गुणवडीमध्ये ठिबक योजना झालीच नाही ती,
एकही इंच ठिबकचा पाईप गुणवडीमध्ये आलेला नाही, फक्त बोजा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर आला आणि तो आजही जसंच्या तसा आहे.
याबाबत शेतकऱ्यांनी तक्रार केली नाही.
शेतकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या. प्रॉब्लेम असा आहे की विक्रमसिंह पाचपुते यांचे वडील हे विद्यमान पक्षाचे आमदार आहेत आणि विद्यमान पक्षाच्या आमदाराच्या विरुद्ध, विक्रमसिंह पाचपुतेच्या विरुद्ध सहजासहजी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद घेतली जात नाही. वस्तुस्थिती अशी आहे, जवळपास 30 केसेस विक्रम पाचपुतेंवरती दाखल आहेत हे मी सांगत नाही. त्यांनी स्वतः इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला जे सेल्फ डिक्लेरेशन दिलं, ॲफिडेव्हिट दिलेलं आहे गुन्ह्यांचं, त्याच्यामध्ये यातल्या 30 गुन्ह्यांची नोंद आहे. त्या 30 पैकी 29 गुन्हे जवळपास हे 138 सेक्शनचे आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे पैसे तुमच्याकडे राहिले, ज्या कामगारांचे पैसे राहिले, त्यांचे पैसे आपण दिले नाहीत, त्यांना खोटे चेक दिले, ते चेक बाउन्स झाले पैसे नसल्यामुळे आणि मग त्यांनी कोर्टात जाऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. अशा जवळपास 29 केस आहेत. 30वी केस ही 420 ची फ्रॉडची. त्यामुळे तुम्हाला मी जे सांगितलं ना, नैतिकतेत फरक आहे. पाचपुते परिवारामधील विक्रमसिंह पाचपुते हे नैतिकदृष्ट्या भ्रष्ट वृत्तीचे आहेत आणि त्यांना शेतकऱ्यांचे, कामगारांचे पैसे द्यायचे नाहीत हे आता सिद्ध झालं.
श्रीगोंद्यामध्ये लढत कोणाची कोणासोबत आहे, हे प्रमुख लढत कोणात आहे?
खरं तर ही लढत दुरंगी आहे. ही लढत खरी तर विक्रमसिंह पाचपुते, कारण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांचे वडील ते जवळपास 7 निवडणुका सलग जिंकले होते, त्यामुळं त्यांचं ग्राउंड चांगलं होतं त्यांच्या वडिलांचं. परंतु लढत दुरंगी, ही लढत राहुल जगताप ज्यांनी 5 वर्षाची टर्म काढली, परंतु त्यांनी या श्रीगोंदा तालुक्यातल्या ज्या काही सार्वत्रिक सत्ता आहेत, म्हणजे सार्वत्रिक संस्था आहेत, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदा आहे, त्या बाजार समितीच्या निवडणुकीत मी स्वतः उभा राहिलो होतो. पाचपुते आणि नागवडे हे एकत्र होते या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आणि त्यांना कुठं कोणत्याही पक्षाचा आदेश नव्हता एकत्र राहा, परंतु राहुल जगताप मित्रमंडळाचा पॅनल पाडण्यासाठी त्यांनी ताकद लावली, एकत्रित राहिले. खरं तर मी त्या निवडणुकीमध्ये तटस्थ होतो. मला ऐनवेळी पाचपुते, नागवडे आणि भोस यांनी मला फसवलं, मला उमेदवारीपासून वंचित ठेवलं, माझी फसवणूक केली. परंतु मी अपक्ष निवडणुकीत लढलो आणि मला चांगली मतं श्रीगोंद्यातल्या जनतेने एकही रुपया खर्च न करता दिली. ती निवडणूक मी अत्यंत जवळून बघितली, कारण मी स्वतः उमेदवार होतो. त्या निवडणुकीमध्ये राहुल दादा जगताप यांचा पॅनल भरगच्च मताने निवडून आला. त्याच्या अगोदर खरेदी विक्रीच्या संघाच्या निवडणुकीमध्ये देखील पाचपुते नागवडे एकत्र होते, त्याही निवडणुकीमध्ये राहुल जगतापांचा पॅनल निवडून आला. त्याचबरोबर एक छोटा ग्रामोद्योग संघ आहे, खादी ग्रामोद्योग, त्याही संघाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एकत्रितपणे आर्थिक ताकद लावली, तरीही राहुल जगताप यांचा पॅनल निवडून आला. एवढंच नाही, 2019ची निवडणूक चांगली लक्षात आहे माझ्या. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कसल्याही पद्धतीची अटी शर्ती न ठेवता राजू दादा आणि बबन दादा दोघंही एक दिलाने एकत्र झाले. एकत्र होऊन सुद्धा देखील त्यांच्या मतांची बेरीज ही 98,600 1,03,000च्या वर काहीतरी आहे. आणि त्यावेळेचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते ज्यांच्यासोबत राहुल जगताप आणि त्यांची सगळी यंत्रणा होती, त्या घनश्याम शेलार यांना जवळपास 98,600 मतं मिळाली. म्हणजे नागवडे पाचपुते एकत्रित जरी आले तरी त्यांचं मतांची संख्या ही 1,05,000च्या वर अजून गेलेली नाही. त्याविरुद्ध बाजूला दुसऱ्या बाजूला राहुल जगताप आणि त्यांचे जे सहकारी आहेत, म्हणजे तेच नव्हे तर श्रीगोंद्यामध्ये असा एक मतदार वर्ग आहे ज्यांना पाचपुते नको आहेत आणि नागवडेही नको आहेत, असे दोघंही एकत्रितपणे नको असलेल्या जी मतदारांची संख्या आहे ना ती फार मोठी आणि ती जवळपास 1 लाख आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की हे जे नको पाचपुते नागवडे यांना वैतागलेली जी जनता आहे ना ती यावेळेस राहुल जगतापांच्या पाठीशी उभा आहे असं निवडणुकीच्या ग्राउंडवरती आम्हाला सध्या तरी दिसतं. त्यामुळे निवडणूक दुरंगी आहे. या निवडणुकीमध्ये माझी विनंती उलट नागवडे परिवाराला, त्यांची या निवडणुकीमध्ये पाचपुते यांनी फसवणूक केलेली आहे. एक मोठं राजकीय षडयंत्र पाचपुते परिवाराने एकत्रितपणे नागवडेंच्या विरोधात केलं. नागवडे त्या षडयंत्राला बळी पडले, त्यामुळे नागवडेंची यात फसवणूक होणार आहे. त्यामुळे निवडणूक दुरंगी.
या षडयंत्राचा भाग सांगायचं झालं तर काय सांगाल तुम्ही?
हे षडयंत्राचा भाग जर राजे तुम्हाला सांगायचं झालं तर ती गोष्ट अतिशय विदारक आहे, कारण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने तुम्हाला सांगतो, विक्रमसिंह पाचपुते आणि साजन पाचपुते हे सख्खे चुलत भाऊ आहेत. त्यांच्यामध्ये काष्टी ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून काही वितुष्ट आली होती, परंतु ज्यावेळी गौरी शुगर कारखाना या कारखान्याचे मालक बाबुराव बोत्रे यांना शिरडगाव साईकृपा साखर कारखाना ज्यावेळेस चालवण्यास देण्यासाठी आला, MOU झाला आणि त्यांनी आता हा दुसरा गळत हंगाम ते चालवत आहेत. या कारखान्याकडं, या कारखान्याची जी मालमत्ता होती ती बँकेकडे होती, तारण होती, अडचणी होत्या. बाबुराव बोत्रेंनी त्यांना काही पैसे दिले, त्याचे सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत. परंतु हा व्यवहार होत असताना या व्यवहाराला काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या होत्या साईकृपा देवदैठण या कारखान्याच्या. कारण साईकृपा देवदैठण हे पहिलं लायसन होतं आणि त्याची मालमत्ता ही इकडच्या कारखान्याला तारण होती. त्यामुळे हा कारखाना हिरडगाव कारखाना जर द्यायचा असेल, विकायचा असेल तर त्याच्यासाठी काही कायदेशीर अडचणी होत्या. त्यामुळं हाही कारखाना साजन पाचपुतेंना गेल्या वर्षी व्यवस्थित चालवता आला नाही, बंद राहिला. त्यामुळे त्यांनी या वर्षी तो कारखाना पुन्हा बाबुराव बोत्रेंना चालवायला दिलाय. कदाचित माझ्या माहितीप्रमाणे तो विकलाय, कारण त्यांच्या कारखान्यात जे काही त्यांच्यासोबत असलेले संचालक आहेत, त्या दोन संचालकांचा मला फोन आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की साजन पाचपुतेंकडून पाचपुते परिवाराकडून आमची कारखान्याच्या व्यवहारामध्ये फसवणूक झाली असं आमचं मत आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला याच्यामध्ये मदत करा. ते लोक माझ्याकडे मदतीसाठी मला त्यांनी विनंती केली होती आणि ते लोक माझ्याकडे येणार आहेत. या सगळ्या व्यवहारामध्ये साजन शुगर म्हणजेच पूर्वीचा देवदैठण कारखाना, जुना साईकृपा कारखाना ज्याला आम्ही म्हणतो, त्या कारखान्यातल्या आर्थिक बाबी सोडून घेणे आणि मालकी हक्क जो आहे, म्हणजे तो कारखाना आमच्या तालुक्यात असं सांगतात की स्वर्गीय सदांना यांना वाटून गेला होता भावाभावाच्या वाटणीमध्ये, तर तो कारखाना साजन पाचपुते चालवत होते, उपनेते जे आहेत शिवसेनेचे. आणि त्या कारखान्याच्या आर्थिक बाबींचा गुंता जर सोडवायचा असेल तर या दोघांनाही एकत्रित बसण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि म्हणून हे दोघे भाऊ, खरं तर माझं त्यांना चॅलेंज आहे, तुम्हाला सांगतो, त्यांचा ज्या दैवतावर विश्वास असेल ना त्यांनी त्या दैवतावरती यावं, मी त्यांच्या सोबत जाईल आणि साक्षीनं शपथ घ्यावी की ते दोघं जण संपर्कात नाहीत. ते दोघंही त्यांच्या जवळच्या खाजगी व्यक्तींच्या, त्यांच्याकडे काम करणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून ते मोबाईलवरती सातत्याने संपर्कात असतात. खरं तर पाचपुत्यांचं राजकारण आहे ना, हे शेवटचे घटका मोजतोय आज रोजी, कारण बबनदादा आजारीत आणि संतांचे ते आप्त ते नव्हे संत, संतांच्या पोटी संत जन्माला येत नाहीत, तसं नेत्याच्या पोटी नेता जन्माला येत नाही. विक्रम पाचपुते आर्टिफिशियल नेता आहे, हा एकदम म्हणजे मेकअप करून तो राजकारणात उतरलेला आहे, त्याला ग्राउंड माहित नाही, गोरगरिबांच्या समस्या माहित आहेत. माझं त्याला चॅलेंज आहे, त्यांनी त्याच्या आयुष्यात, सार्वत्रिक आयुष्यात एक माणसाचं रेशन कार्ड जर काढून दाखवलं असेल ना एक, त्याच्या पुढचं जाऊन सांगतो मी तुम्हाला, विक्रम पाचपुतेने विभक्त रेशन कार्ड कसं करायचं त्याचा फॉर्म लिहिलाय का एवढा विचार. एखादं सार्वत्रिक काम, एखाद्या गोरगरिबाचं प्रशासनात अडलेलं नडलेलं काम विक्रम पाचपुतेंनी कधी केलंय का? केलेलं नाही. त्यामुळं साईकृपा कारखान्याच्या आर्थिक बाबी, हेडगाव कारखान्याच्या आर्थिक बाबी, ह्या बाबी सोडवायच्या आणि मालकी हक्क करून हे दोन्ही कारखाने बोत्रे पाटलांना विकायचे आणि त्याच्यातून त्यांच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सोडवायच्या. याच्यासाठी या आर्थिक तडजोडीपोटी साजन पाचपुते यांच्याकडून, खरं तर मी एकाही गोष्टीचा साक्षीदार आहे, माननीय खासदार संजय राऊत साहेब यांच्या घरी माझ्या समोर साजन पाचपुते यांना राऊत साहेबांनी शब्द दिला होता, साजन मी तुला श्रीगोंद्याची विधानसभेची जागा देतो. त्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे, मी खोटं बोलत नाही. तुका म्हणे बोलू खरे येऊत रागे येतील ते, खरं बोलण्याचा राग येतो, परंतु मी उद्याही राऊत साहेबांसमोर खरं खोटं तयार आहे. राऊत साहेबांनी माझ्या शब्दावरती माझ्या समोर साजन पाचपुते यांना शब्द दिला होता की साजनला मी विधानसभेची उमेदवारी देईल, देण्याची तयारी दाखवली होती, परंतु साजन पाचपुते त्याच्यामध्ये कमी पडले, त्यांना तालुक्याचं ग्राउंड करता आलं नाही, तालुकाव्यापी काम करता आलं नाही, तेवढे कार्यकर्ते त्यांना मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांनी ऐनवेळी निवडणुकीतून पळ काढला. आणि ही उमेदवारी आता जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून राहुल जगताप यांना गेली तर पाचपुते मात्र कायमच्या राजकारणातून संपतील. त्यामुळं पाचपुते कुटुंब एकत्रित बसलं आणि आता ह्या उमेदवारीचं करायचं काय म्हणून ती उमेदवारी त्यांनी नागवडे यांच्या गळ्यात घातली.
खरं तर शिवसेनेचा आमदार श्रीगोंदा तालुक्यात अजूनपर्यंत कधी निवडून आलेला नव्हता, आजही निवडून येईल अशी अपेक्षा मला तरी वाटतं जनतेच्या मनात अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे, इथून मागच्या निवडणुकांचा इतिहास जर बघितला ना तर नागवडेंच्या विरोधातच जन्मत होतो, ते पाचपुतेंच्या सोबत होतं. राहुल जगतापांचा अपवाद जर सोडला, स्वर्गीय बापूंचा एक अपवाद सोडला, तर 1999ची निवडणूक ज्यावेळी लोकसभा आणि विधानसभा एकत्रित झाली त्याच्या पलीकडे नागवडे परिवाराला कधी निवडणूक जिंकता आलेली नाही. त्यामुळे नागवडेंना माझी विनंती राहील की या निवडणुकीमध्ये आपण तुम्हाला जे काही मतं मिळणार आहेत ना ती मतं पाचपुतेंना नको असलेली मतं आहेत आणि आपली खरं तर फसवणूक झालेली. 23 तारखेला मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगतो, 23 तारखेला ज्यावेळेस विधानसभेचा निकाल लागेल ना त्या दिवशी नागवडेंना माझे शब्द जसेच्या तसे आठवतील. मी आजही सांगतो, नागवडेंची फसवणूक झालेली आहे आणि ते पाचपुते परिवाराने, साजन पाचपुते असतील अथवा विक्रम पाचपुते असतील, यांनी एकत्रितपणे षडयंत्र करून राहुल जगतापांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळू नये याच्यासाठी षडयंत्र करून उमेदवारी त्यांच्या गळ्यात घातलेली आहे आणि ती त्यांच्या अंगलट येणार आहे.
या याच्यातून नागवडेंची फसवणूक झाली असं तुमचं म्हणणं आहे?
हो, 100%.
हे मग राजेंद्र नागवडे तुमचे मित्र आहेत, हे तुम्ही त्यांना सांगितलं नाही का?
राजूदादांसोबत माझी राजकीय विषयावर अनेक वेळा चर्चा झाली. मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. मी राजूदादांना त्यांच्या घरी जाऊन सांगितलं होतं की तुम्ही पवार साहेबांच्या सोबत राहा, तुम्ही अजितदादांच्या गटात जाऊ नका. अजितदादांच्या गटात जर तुम्ही गेलात तर तिथं तुम्हाला काही मिळणार नाही. अजितदादांच्या विरोधात वातावरण आहे राज्यामध्ये आणि महाविकास आघाडीच्या जागा लोकसभेला जास्त निवडून येतील. त्या गोष्टीला माझ्यासोबत माझे काही मित्र होते, स्वतः अनुराधाताई होत्या, ताईंची दोन्ही मुलं होती, राजूदादा होते स्वतः. आणि मी विनंती करत होतो त्यांना, अगदी ज्या दिवशी प्रवेश ठरला, खरं तर त्या घडामोडीमध्ये मी जवळून पाहिले सगळं. मी मुंबईला त्यांच्यासोबत होतो, अनेक दौऱ्यांमध्ये सोबत होतो. बाळासाहेबजी नाटा त्यावेळेचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष, ते माझे मित्र होते, त्यामुळे आम्ही जवळून पाहत होतो सगळं. आणि मी नागवड्यांना व्यक्तिशः सांगत होतो की तुम्ही अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश करू नका, या उपर तुम्ही जर पवार साहेबांसोबत गेलात तर जनतेची सहानुभूती तुम्हाला मिळेल. मात्र नागवडेंनी ऐकलं नाही, त्यामुळं त्यांना आता किती वेळा आपण वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्या.
अत्यंत मोठा गौप्यस्फोट आपल्या समोर आलेला आहे. या निवडणुकीमध्ये पाचपुते बंधूंनी अगदी ठरवून नागवडेंची उमेदवारी आणली आणि या निवडणुकीत नागवडेंचा बकरा होतोय की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाल्याचं भाकीत आपल्याकडं चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत टिळकजी भोस यांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण टिळकजी भोस यांच्याशी पुन्हा एकदा भेटूच. टिळकजी, आपण या ठिकाणी आलात, आपला बहुमूल्य वेळ दिलात, याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.